पहाटे पहाटे राजांना जाग आली. सारे अंग घामेजले होते. घशाला कोरड पडले होते. अंग शहारत होते. राजे उठले. त्यांनी हाक मारली. सेवक धावले. चूळ भरून राजे परत अंथरुणावर पडले, पण झोप येईना. राजांनी परत हाक मारली. महादेव आत आला. महादेव जी. उजळलं का रे? जी अजून नाही. आज बरं वाटत नाही. वैद्यराज आले? जी पाहतो. बघ बरं. महादेव गेला. नित्याचे वैद्यराज सदरेवर आले होते. वैद्यराज महाली आले तेव्हा उजाडू लागले होते. वैद्यांनी नाडी पाहिली. थोडा ज्वर संभवतो. मी मात्रा देतो. पाहू कुठवर ज्वराची मजल जाते ते. वैद्यराज जाताच राजांनी मुखमार्जन केले, पण स्नान केले नाही. देवाच्या पाया पडून राजे बैठकीवर आले. राजांचे दूत घेऊन मनोहरी महालात आले. राजे बैठकीवर शाल पांघरून बसले होते. राजांनी आपले दूत घेतले. तबक उचलीत असता मनोहरीची पावले अडखळली. थंडी वाजते. तशी फारशी नाही, पण जरा काटा भरतो. तुला नाही वाटत? मनोहरीने नकारार्थी मान हलवली. मनोहरी महालाबाहेर गेली. त्यानंतर राजाराम दर्शन घेऊन गेले. बऱ्याच वेळाने सोयराबाई महालात आली. राजांची दृष्टी सोयराबाईंवर खेळली. त्या अस्वस्थ दिसत होत्या. राजांच्यावर त्यांची नजर स्थिरावली होती. कोणत्या तरी काळजीने त्यांच्या मनात वादळ माजवल्यासारखे वाटत होते. त्यांनी गडबडीने विचारले, तब्येत बरी नाही? कोण म्हणत? त्या प्रश्नाने सोयराबाई दचकल्या. स्वतःला सावरीत त्या म्हणाल्या, कोणी नाही, पण चेहरा सांगतो ना. तब्येत बरी असती तर कोण झोपून का राहिलं असतं? राणीसाहेब, चेहऱ्यावर जाऊ नका. चेहरे फार फसवे असतात. आमची तब्येत बरी आहे, जा तुम्ही. सोयराबाई त्या बोलण्याने संतापल्या. संताप आवरीत त्या म्हणाल्या, जेव्हा तेव्हा तोडून बोलायचं. येऊ नये म्हटले तरी मनाला राहत नाही. राजे म्हणाले, आमची प्रकृती बरी नाही. वैद्यांनी आम्हाला विश्रांतीचा सल्ला दिलाय. तुमची हरकत नसेल तर थोडी विश्रांती घ्यावी म्हणतो. सोयराबाई निघून गेले. राजांनी सेवकाला बाळाजींना बोलवाय सांगितले. बाळाजी लेखन साहित्य घेऊन महाली आले. राजे बसल्या जागेवरून काही खास किल्लेदारांची पत्रे बाळाजींना सांगत होते. दोन पत्रे सांगून झाले. राजे उठले. पलंगावर झोपत ते म्हणाले, बाळाजी आज बसवत नाही, आम्ही झोपून सांगतो. राजांनी कसे बसे एक पत्र पुरे केले आणि ते आपण म्हणाले, पुरे बाळाजी, उरलेली पत्र याच नमुन्याने लिहा. आता आम्हाला सांगवत नाही. महाराज, वैद्यांना बोलाव. नको, सकाळीच त्यांनी तबीयत पाहिली. बाळाजी गेले. राजांचा ताप चढतच होता. दोन प्रहरपर्यंत ती बातमी वाडावर पसरली. वैद्यांनी मात्रा दिली. महालात साऱ्यांचा हेरजारा सुरू झाला. जानकीबाईंचे मामा राजांच्या समाचाराला आले.
राजांना ज्वर आलेला पाहताच सोराबाईंनी तातडीने गंगाशास्त्रींना आणण्यासाठी पालखी पाठवली. सायंकाळी ज्वर परत कमी झाला. साऱ्यांना बरे वाटले. राजेही उत्साहात बोलू लागले. थोडा थकवा सोडला तर राजांची काहीच तक्रार आली नाही. रात्री राजांना परत ज्वराचा भास झाला, पण राजांनी कोणाला सांगितले नाही. गुरुवारी सकाळी राजांच्या नव्या सुनबाई जानकीबाई राजांचा निरोप घेण्यासाठी महाली आले. राजांना त्यांनी वाकून नमस्कार केला. राजांनी आपल्या आठ वर्षांच्या सुनबाईंना प्रेमाने जवळ घेतले. नको म्हणत असताना सर्वांबरोबर राजे वाड्याबाहेर येत होते. गडावर ऊन चढत होते. अचानक राजे थांबले. त्यांनी हिरोजींना खुणवले. हिरोजी धावला. राजांनी त्यांच्या खांद्याचा आधार घेतला. राजांचा चेहरा घामेजला होता. डोळ्यांच्या कडा अरक्त बनल्या होत्या. राजे कष्टाने म्हणाले, आम्हाला चक्कर येते. पालखी मागू. राजेंनी होकारार्थी मान हलवली. प्रल्हाद निराजी पुढे आले. दोघांच्या आधाराने राजे देवळाच्या कट्ट्यावर आले. राजे बसले. येसाजी घाटगे पुढे धावले होते. तातडीने पालखी आणली गेली. राजे पालखीतून वाड्यात आले. पालखीबरोबर वैद्यराज चालले होते. पालखीतून राजे हिरोजींच्या आधाराने उठले. आधार घेताच त्यांनी आपला पलंग गाठला. वैद्यराज नाडी पाहत होते. राजांच्या अंगात ज्वर भासत होता. सोराबाई तातडीने महाली आले. सारे अदबीने मागे सरले. पलंगाजवळ जात सोराबाई पलंगाजवळ जात सोराबाईंनी विचारले, ज्वर आला असं वैद्य म्हणतो, बाहेर जायची काय गरज होती? राजे तशाही परिस्थितीत हसले. सर्वांवरून नजर फिरवीत राजे म्हणाले, उगीच काळजी करता. ग्रहणाची दोन स्नानं झाली, लग्नाची दगदग, त्यामुळे ज्वर आला असेल. एक दोन दिवसात कमी होईल. आता आम्हाला आजारी पडून परवडायचं नाही. मृत्यू समोर आला तरी सांगू की आता आम्हाला सवड नाही. काळजी करू नका. राजांच्या बोलण्याने साऱ्यांची काळजी दूर झाली. साऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान प्रकटले. पण राजांचा तो तर्क खरा ठरला नाही. दिवसेंदिवस ज्वराचे प्रमाण वाढू लागले. पोटात काही राहिनासे झाले. घशाला कोरड पडली होती. दिवसा दिवसाला थकवा वाढत होता. दोन तीन दिवस यातच गेले. राजांची वाढते आजारपण पाहून साऱ्या गडावर चिंतेचे वातावरण पसरले. दोन प्रहरी राजांचा ज्वर कमी होत होता.